नमस्कार मित्रांनो, विश्वास ठेवून मी हा खाटू श्याम उपाय केला आणि 50 लाखाचं कर्ज नील झालं. खाटू श्यामजीचा हा चमत्कार. जय श्री श्याम, जय खाटू नरेश. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर माझ्या आयुष्यात घडलेला एक असा अनुभव सांगणार आहे जो आजही आठवला की माझ्या डोळ्यात आपोआप पाणी येतं. तर संकटाची सुरुवात. मित्रांनो, कधी तुमच्या आयुष्यात असं झालं आहे का की रात्री झोप लागत नाही, फोन वाजला की भीती वाटते, प्रत्येक माणूस शत्रू वाटायला लागतो आणि मनात एकच प्रश्न फिरत असतो, आता काय होणार? माझ्या आयुष्यात असाच एक काळ आला होता, ते मी सांगणार आहे. माझ्यावर 50 लाख रुपयाचं कर्ज होतं. बँका, फायनान्स कंपन्या, अनोळखीचे लोक, असं खूप जणांचं कर्ज होतं. सगळे पैसे मागत होते. व्यवसाय तोट्यात गेला, उत्पन्न बंद झालं, घरात शांतता राहिली नाही. आई वडिलांच्या चेहऱ्यावर चिंता, पत्नीच्या डोळ्यात भीती आणि पाणी. सगळे टेन्शनमध्ये होते आणि माझ्या मनात अपराधीपणा. आत्मविश्वास संपत चालला होता. काय करावं समजत नव्हतं. एक वेळ अशी आली की मी स्वतःला विचारलं, मी खरंच अपयशी आहे का? देव आहे का खरंच? मी फक्त आपणच मूर्ख आहोत असं मला वाटायला लागलं. मित्रांनो, मी देवाला प्रश्न विचारू लागलो होतो की खाटू श्यामजीची ओळख फक्त दिवस योगायोगाने यूट्यूबवर खाटू श्यामजीचा एक व्हिडिओ आला आणि हारे का सहारा बाबा श्याम हमारा हे शब्द माझ्या काळजात घुसले. मी पहिल्यांदाच खाटू श्यामजीबद्दल नीट जाणून घ्यायला सुरुवात केली आणि त्यांची कथा, त्यांच्या भक्तावरील करुणेचा भाव आणि हजारो लोकांचे अनुभव हे मी बघितले होते. त्यामुळे मी पण खूप विश्वास ठेवला. उपाय करण्याचा निर्णय घेतला. मी कोणताही उपाय अंधविश्वासाने केला नाही. मी तो केला पूर्ण श्रद्धेने आणि भावनेने. हा उपाय म्हणजेच 7 दिवसाचा खाटूश्याम संकल्प केला. मी ठरवलं की हा उपाय करून बघायचा. बाबा, मी तुझ्याकडे पैसे मागत नाही, मी फक्त मार्ग मागत आहे.
उपाय कसा केला हे मी तुम्हाला सांगत आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे. त्यानंतर श्यामबाबाचा फोटो आणि समोर ठेवायचा, दिवा लावायचा, रोज म्हणायचं ओम श्री श्याम देवाय नमः. 108 वेळा मनोकामना पूर्ण मनात ठेवायची आणि जप करायचा आणि शेवटी फक्त एवढंच म्हणायचं की बाबा माझं नाही तुझं चालू दे. पण पहिल्या काही दिवसात मला काहीच बदल नाही वाटला. मी खूप नाराज झालो. सांगतोय खरं, पहिल्या 2-3 दिवसात काहीच फरक पडला नाही. खूप टेन्शनमध्ये आलो. उलट अडचणी वाढल्यासारख्या वाटल्या. मग पण आतून एक आवाज येत होता, थांब, विश्वास ठेव, मी आहे तुझ्या पाठीशी. मग नंतर चमत्काराची सुरुवात झाली. चौथ्या दिवसापासून लहान लहान गोष्टी बदलायला लागल्या आणि त्यानंतर एक जुना क्लायंट अचानक संपर्कात आला. अडकलेले पैसे मिळायची आशा निर्माण झाली. बँकाकडून बोलणी सुरू झाली आणि त्यानंतर सातव्या दिवशी मला जे घडलं ते ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. 50 लाखाचं कर्ज नील. एका विशेष विशेष बैठकीत माझ्या कर्जावर सेटलमेंट झाली. व्याज माफ झालं आणि दंड माफ झाला आणि हळूहळू कर्ज पण नील झालं. मी त्या दिवशी खूप रडलो, आनंदाने, कृतज्ञतेने. हे फक्त पैसे नव्हते, तर हे फक्त कर्ज माफ होण्याचं नाही, हे होतं एक आत्मविश्वास परत येण्याचा, कुटुंबात आनंद परत येण्याचा आणि देवावरचा विश्वास पुन्हा जागा होण्याचं. मी स्पष्ट सांगतो की हा कोणताही आणि हे एका रात्रीत होणार चमत्कार नाही. हा कोणताही जादूचा उपाय नाही. हे आहे विश्वास, संयम आणि सकारात्मक कृती. देव तुमच्यासाठी दार उघडतो. देव तुमच्यासाठी दार उघडतो, पण चालत तुम्हालाच जावं लागतं. जर आज तुम्ही कर्जात अडकले असाल, मानसिक तणावात असाल, निराश झाले असाल, तर एवढंच सांगत आहे, हार मानू नका. खाटू श्याम बाबा आजही हारे का सहारा आहेत. जय श्री श्याम असा मंत्रजप करत राहा. बोलो श्याम बाबा की जय असं म्हणत राहा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री श्याम. धन्यवाद.